मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. नेहालताई अमर रहे, अमर रहे. नेहालताई. झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे. नेहाल चौधरी अमर रहे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच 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 पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा. गुन्हेगाराला शिक्षा. भेटलीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा भेटलीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मागं नको जाऊ, अरे पुढं नको जाऊ.
सगळे महिला एकदम हे राहिलं पाहिजे. स्नेहला न्याय, स्नेहला न्याय, गुन्हेगाराला शिक्षा.
पण हे आपल्याला.
जाब विचारेल आणि ह्या त्या पर्टिक्युलर गुन्हेगारावर व्यवस्थित त्याच्यावर सगळी कलमं व्यवस्थित लावून त्याला कठोर शिक्षा होईल, तेव्हाच तिच्या मनाला शांतता मिळेल. मला एक सांगा.
बुलढाणा शहरातील त्रिसरण चौकात 10 तारखेला जे आहे या ठिकाणी जे आहे आपण सध्या त्याच चौकामध्ये आहोत. या चौकामध्ये स्नेहल चौधरी ही 24 वर्षाची जी युवती होती त्या युवतीला एका मालवाहू वाहनाने एक जबर धडक बसल्याने तिचा मृत्यू झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज जे आहेत बुलढाणेकरांनी जे आहे तो लॉंग मार्च या ठिकाणी काढलेला आहे. कॅन्डल मार्च जो आहे तो या ठिकाणी काढलेला आहे आणि त्या ठिकाणी जे आहे या स्नेहलला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकताय. मोठ्या संख्येने जे आहेत महिला जे आहेत या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. प्रत्येकाच्या हाती कॅन्डल आहे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि आज भव्य जन आक्रोश मोर्चा जो आहे, कॅन्डल मार्च जो आहे तो निघालेला आहे आणि या चौकामध्ये येऊन तो पोहोचलेला आहे. आणि या ठिकाणी जे बाजूलाच जे आहे आपण बघू शकताय या ठिकाणी श्रद्धांजली पण कार्यक्रमाचं जे श्रद्धांजली दिली जात आहेत. मोठ्या संख्येनं जे आहे हजारोच्या संख्येनं महिलांचा सहभाग या ठिकाणी बघायला मिळालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पुरुष देखील या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेले आपल्याला या ठिकाणी बघायला या ठिकाणी मिळत आहे. आणि मोठा आक्रोश जो आहे तो या संदर्भामध्ये केला जात आहे, कारण एका 24 वर्षीय युवतीचा या अपघातात मृत्यू झालेला आहे आणि कुठंतरी या जो वाहन चालक होता याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील बुलढाणेकरांच्या वतीने या ठिकाणी पुढे येत आहे.
परवा बुलढाणा येथील स्त्रीशरण चौकामध्ये स्नेहल चौधरी नावाच्या अतिशय तरुण तडफदार युवतीचा निर्घृण अपघात झाला आणि त्या दुर्दैवी अपघातात तिचा अगदी घटनास्थळीच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की जो बोलेरो चालवणारा चालक होता, वाहन चालक, तो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. त्यांनी मागून ती अतिशय शांतपणे गाडी चालवत असताना मागून तिला ठोस दिल्या गेली आणि ती पडल्यानंतर परत तिच्यावरून गाडी वाहन चालवल्या गेलं. त्यात फार कठीण आहे हे. आणि हे केव्हा थांबणार? म्हणजे एकंदरीत म्हणावं लागेल की रोड अपघाताची दहशतच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे अपघात टाळायचे असतील तर शासनाने पूर्णपणे त्यांचे नियमही जरी असतील तर त्या नियमाची अंमलबजावणी कडकपणे झाली पाहिजे. कुठेही अपराध्याला पाठीशी घातल्यानं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की प्रकरणं मॅनेज करण्यात येतात अपघात झाल्यानंतरच. तिथेच काहीतरी देऊन घेऊन ते सगळं भागवलं जातं, थांबवलं जातं आणि इथेच यांचं वळ वाढतं आणि हे वाहन चालक तिथे उंडरतात, मस्ती येतात आणि बेधुंद अवस्थेमध्ये पाहिजे तसं वाहन चालवतात आणि अनेक बळी घेतात. स्नेहलचा बळी हा बुलढाणेकरांसाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे, दुःखदायक वेदनादायी बाब आहे. तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपराधाला तो खरं त्याला जमानत मिळाली, त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्यालाच नाही तर आता याच्या पुढे अशा वाहन चालकांवर वचक बसला पाहिजे अशी विनंती करते आणि तिला श्रद्धांजली देऊन थांबते.
ताई, आज कॅन्डल मार्च काढला, काय नेमका
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये भर दिवसा ढवळ्या अवघ्या 24 वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या पळवाटेमुळे मोकाट सुटतो, जामिनावर बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालतात.
ही गोष्ट बांधवांनो मुख्यमंत्र्यांपर्यंत, फडणवीस साहेबांपर्यंत, गडकरी साहेबांपर्यंत आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांपर्यंत जायला पाहिजे.
ते अतिशय दुर्दैवी आहे. अवघी 24 वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे.
आपले परिवहन मंत्री गडकरी साहेब केंद्राचे अत्यंत संवेदनशील आहेत. स्नेहलला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि ही आज घडलेली घटना, 3 दिवसापूर्वी घडलेली घटना, ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
आपण थांबायला नको, आपण थांबणार नाही. या ठिकाणी मोठी स्वप्न घेऊन आली स्नेहल, जिला आम्ही भेट्या प्रेमानं म्हणायचो.
त्याचं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट नव्हते, त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर 2-3 याआधीही गुन्हे दाखल होते.
या परिवारावर केवढं मोठं दुःख कोसळलं हो. सांगा, काय करायचं मायबापाने?
ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो, हे अतिशय दुर्दैवी आहे.
ज्या मुलीच्या एखाद्या वर्षामध्ये ज्या मुलीला तिच्या गळ्यामध्ये हार टाकायची वेळ होती, तिच्या फोटोला हार लावण्याची वेळ या ठिकाणी यावी, याच्यासारखं दुर्दैव संसारामध्ये कोणतं असेल?
त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर अशी घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले आहेत.
ताई, तो ड्रिंक केलेला होता, पोलीस पाठीशी घालताय, काय वाटतंय?
स्नेहलला घेऊन जाताना समाज मन हळहळलं.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने बुलढाणा शहरातही अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय.
ज्याला कुणाला माहिती झालं, ज्याला कुणाला माहिती झालं त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. या ठिकाणी स्नेहलला जाताना परमेश्वर सुद्धा रडला असेल, परमेश्वर सुद्धा रडला असेल.
खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. एखादा जीव हकनाक त्या ठिकाणी जातो, काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली ही मुलगी अवघ्या 24व्या वर्षी आपला जीव गमावते.
त्याला वाटलं असेल की अरे कुणाला आणलं मी, निष्पाप निरागस लेकराला मी आणलं.
निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी अत्यंत जड अंतःकरणाने.